करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुल.
गोकुळ सोबत गोकुल.
पन्हाळागडाचे सन दोन हजार अठरापासून गेले सात वर्षात अतिवृष्टीने भूस्खलनाच्या घटना घडून मोठे नुकसान झाले. त्या पार्श्वभूमीवर जागतिक बँकेच्या पथकाने आज सकाळी पन्हाळागडाला भेट देऊन पाहणी केली. जागतिक बँकेच्या पथकाने सन दोन हजार अठराला अतिवृष्टीने वीर शिवा काशीद स्मारक स्थळ ते जुना धक्कापर्यंत खचलेला रस्ता आणि येथील गडकोटातून झालेले भूस्खलन तसेच सन दोन हजार एकवीसला पन्हाळागडाच्या मुख्य प्रवेशद्वार याची पाहणी करून माहिती घेतली. तसेच भूगर्भशास्त्र अधिकारी यांच्याशी चर्चा करून भूस्खलनाचे कारणे शोधून भूस्खलन रोखण्यासाठी उपाययोजनाबाबत सूचना केल्या. पन्हाळागडाच्या भौगोलिक रचनेचा आणि येथील पर्यावरणाचा समतोल राखणारा अभ्यास करून भूस्खलनाने पडझड क्षेत्राचे प्रस्ताव सादर कराव्यात अशा सूचना सार्वजनिक बांधकाम पंचायत समिती, पन्हाळा तहसील आणि नगर परिषद प्रशासनास दिल्या. यावेळी जागतिक बँकेच्या पथकाने पन्हाळगडाला गतवैभव प्राप्त करून देऊ अशी ग्वाही दिली. यावेळी पन्हाळा तहसीलदार माधवी शिंदे, नगर परिषद मुख्याधिकारी चेतन कुमार माळी, आर्किटेक्ट अजय कोराणे, सार्वजनिक बांधकाम अभियंता सचिन कुंभार, पन्हाळा शाखा अभियंता अमोल कोळी, पन्हाळा पंचायत समिती बांधकाम शाखा अभियंता विलास तराळ, विजय दाभोळकर, तालुका वन परिक्षेत्र अधिकारी आदी उपस्थित होते. लाईव्ह मराठीसाठी पन्हाळाहून सचिन वरेकर.